तर या पटापट लाईव्ह या. बघा, आज माझी कामं खूप सारी पडलेली आहेत बरं का. आज मी स्वयंपाकाला बसले, खूप लेट झालं आहे, म्हणून म्हटलं चला आज लाईव्ह जावं, कारण खूप दिवस झालेत मी लाईव्हला नाही आलेली आहे. त्याच्यामुळे म्हटलं चला की आपण आता तरी लेट झाले ना, त्याच्यामुळे मला आता आरामशीर चला माझी कामं पण होतील आणि दोन शब्द तुमच्याशी बोलणं पण होईल माझं. पसारा दिसू नये म्हणून मी हा पडदा लावलेला आहे किचनमध्ये. कसा वाटतंय माझा पडदा? असा पडदा लावून घेतलाय मी किचनला, छान वाटतोय ना? पसारा पण दिसून पडणार नाही त्याच्याने. हॅलो, कोण कोण येते माझ्या लाईव्हमध्ये? खूप दिवस झाले माझा लाईव्ह नाही आहे, काही नाही. सगळे म्हणतात तुम्ही ताई लाईव्ह या, लाईव्ह या, लाईव्ह कधी येणार, लाईव्ह कधी येणार? तर आलेली आहे मी आज लाईव्ह. तर या सगळेजण माझ्या लाईव्हमध्ये प्लीज मला सपोर्ट करा. माझा आयडी खूप डाऊन चाललेला आहे आणि मला बिलकुल सपोर्ट होत नाही आहे कुणाचा. प्लीज. छान मस्त आता आलू भात बनवणार आहे मी, मसाले भात. वाव, जो होना होगा. हॅलो, नमस्कार, या बरं लाईव्ह या पटापट पटापट पटापट. हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? खपटू सुटली. दरवाजा लावून देऊ का गा?
कामं इतकी भरपूर पडलेली असतात, रोजची कामं पडलेली असतात, कधीच कामं कंप्लीट होत नाही. आज उठायला पण खूप लेट झालं मला, त्याच्यामुळे ना कामं पण कंप्लीट झालेली नाहीत. मुलीला शाळेला सुट्ट्या लागलेल्या आहेत. बघा आता मी तांदूळ धुवून काढलेले आहे मस्त, आणि या थोडीशी मी याच्यामध्ये तुवरची डाळ टाकलेली आहे. हां, छान कड आले आता, आणि आता कडामध्ये मी टाकून देते आहे. तुमचा झाले का स्वयंपाक? माझं तर चालू तर खूप लेट होत आहे. थोडीशी आम्ही मॅगी करून खाल्ली, मुलीला पण दिली आणि मी पण खाल्ली. आता तिला सुट्ट्या लागलेल्या आहेत, पण तिला इतकं होमवर्क दिलं आहे ना स्कूलमधनं, भरपूर होमवर्क दिलेला आहे. आता तिला तेही महत्त्वाचं आहे, तेही तिचं करून घेणं आहे. त्याच्यामुळे ती तर उठली तेव्हापासून ती होमवर्क कंप्लीट करते. Hello friend, मेरे देश अमर कर दो, ऐ मेरे वतन के लोगों, जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनके जरा याद करो कुर्बानी. जय हिंद, जय हिंद की सेना, जय हिंद, जय हिंद. खरंच ना, आपण आपल्या भारतात एवढं म्हणजे ट्रस्ट करतोय ना आपल्या सैनिकांमुळे. आपले सैनिक बांधव त्या सीमेवर बसलेले आहेत तिथे आपली रक्षा करायला, म्हणून आज आपण सुरक्षित आहोत.
छान घरी बसून आरामशीर आपण खातो पितोय, मजा करतोय, ते फक्त आपल्या सैनिकांमुळे, त्यांच्या भरोश्यावर आपले भाऊ पण तिथे बसलेले आहेत. तर त्यांनाही आपण खूप सपोर्ट केला पाहिजे, त्यांच्या फॅमिलीला वगैरे. हॅलो, नमस्कार. अरे हो, सॉरी, आज मी तुम्हाला शुभेच्छा द्यायला विसरले. महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप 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 शुभेच्छा, खूप शुभेच्छा, खूप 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 शुभेच्छा. हॅलो, तर मी काय करत असेल? सिक्रेट आहे, माझ्या मुलीला माहिती नाही आहे. तिला जर माहिती केलं ती म्हणते मग मम्मी मला आत्ताच सांग, आत्ताच करून दे. मी ना तिच्यासाठी ना इडलीचं सारण तयार केलं आहे बघा. आणि हे आहे रव्याची इडली. रव्याची इडलीचं सारण आहे. छान मस्तपैकी सायंकाळी करणार, तिला बाहेर न्यावं लागतं तिला खाण्यासाठी, तर त्याच्यापेक्षा मग म्हटलं घरीच करूया मस्त बढियापैकी, आहे ना. छान टाकून ठेवते मस्त. मस्त. मेरी गुड़िया हा गॅसच खूप खराब आहे आमचा, विझूनच जातो. हॅलो, नमस्कार. एक जण दिसतोय मला, एक सबस्क्रायबर. आता कोण आहे तर माहिती नाही मला, कारण हाय हॅलो काहीच केलेले नाही आहे अजूनही मला. तर मी त्यांना नमस्कार करते आहे आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये त्यांचं खूप खूप स्वागत करते आहे. धन्यवाद कमीत कमी तुम्ही तरी आलेला आहात माझ्या लाईव्हमध्ये. <laughs> खाली बसून बघताय तुम्ही, मला माहिती आहे, पण लाईव्ह येऊन तिथे हाय हॅलो काही करत नाही आहे. ही बघा, माझी मुलगी आलेली आहे.
भूक लागली.
हा, हे का हे तोंडाला लावायचा लेप आहे व्हाईट कलरचा, ज्याने गोरं गोरं होते.
काय गं? सांग ना, भूक लागली.
झालं झालं होते ना. आलू भात केलाय.
किती वेळ लागेल?
15 मिनटं लागतात. चालते ना?
तेरा टरबूजा था ना बेटा, टरबूजा तेरा. एक मैं और एक तू, दोनों. चिवडा खाते का? चिवडा देऊ का?
नाही.
Hello, thank you. नमस्कार नमस्कार नमस्कार. तुमचं नाव सत्यजीत. Thank you Satyajit. नमस्कार सत्यजित भाऊ, नमस्कार. नाही ना, आत्ता तर जेवण बनवते मी. आज मला खूप लेट झाले. आता मी मस्त छानपैकी मसाले भात बनवलेला आहे. हम्म. तुमचं झालं का? माझं तर नाही झालं अजून. आत्ता मसाले भात बनवलाय, थोडं मॅगी करून खाल्ली आम्ही आज. आज लेट झाले मला क्लासमध्ये वगैरे. आज मसाले भात, हो मसाले भात मस्त. कारण की खूप लेट झाला आणि इतके भाजी पोळी करत बसतो म्हटलं तर आणखीन जास्त वेळ झाला असता. म्हणून म्हटलं मग चला आज काहीतरी वेगळं थोडंसं मसाले भातच बनवून टाकायचा बेत ठरवला. मी पण आज वरण भात खाल्लं. ओ चांगलं असतं, पौष्टिक असतं वरण भात खाणं. नेटवर्कचा प्रॉब्लेम येतोय थोडा थोडा. येतोय. लाईन गेली बहुतेक. हा, लाईन गेली आहे ना, लाईनवर असा प्रॉब्लेम येतोय. तर नेटवर्क नाही आहे. हां, नेटवर्क प्रॉब्लेम आहे आणि लाईन पण गेली आहे ना. आणि माझ्या मोबाईलच्या डेटावर चालत नाही आहे ते, सेटिंगमध्ये चेंज झालेलं आहे थोडंसं यूट्यूबच्या. तर ते वायफायशिवाय चालतच नाही माझं आणि खूप लोड घेत त्याच्यात. ओनली वायफाय झालेलं आहे. ते सेटिंग मला ना व्यवस्थित करायची आहे. लगेच तो फ्रीजमध्ये पाणी भरून नाही ठेवलं त्यासाठी. आली आता लाईन. आज घरी दोन दोन भाजी आहेत. अच्छा, दोन दोन भाजी आहेत. कशा कशाच्या दोन दोन भाज्या?
कशा कशाच्या बनवल्यात? <laughs> बरे आहे ना मग, दोन दोन भाज्या म्हटलं तर. <clears throat> मग तुम्ही वरण भातच का खाल्लं? आता माझी कामं पण पडले तो सत्यजित दादा, काय काय करू मी? खूप कामं पडलेली आहेत आज. आज माझ्या घराला झाडू सुद्धा नाही मारलाय मी, इतका वेळ झाला तरी. मुलीला पण खूप भूक लागून गेलेली आहे. मी व्हेज आहे ना, म्हणून वरण भात खाल्ला. अच्छा, असं आहे का? नाही का? झाडू कुठे आहे? चॅनल गेलं? अच्छा अच्छा, चांगलं आहे, चांगलं आहे. पौष्टिक आहे वरण भात वगैरे, खायलाच पाहिजे वरण भात. मी माझ्या मुलीला रोज वरण भात देते, पण बघा तिने तोंड लपवलंय तिकडे. नको म्हणते, तिला नाही आवडत सोशल मीडिया, नाही आवडत तिला अजिबात. अशी बघते माझ्याकडे, अशी अशी बघते माझ्याकडे ती. <laughs> बघितलं का कशी बघते ती? अशी बघते ती माझ्याकडे. <laughs> तिला नाही आवडत. <laughs> नको. अजून गेली लाईट.
लाईन गेली नाही, चालूच आहे.
चालू आहे, म्हणजे माझा नेटवर्क प्रॉब्लेम आहे. बघा कशी रुसली आहे, बघा बघा बघा. <laughs> ताई कुठून आहात? मी आपल्या महाराष्ट्रामधून, यवतमाळमधून आहे. एक छोटंसं यवतमाळ जिल्हा आहे, तिथून बोलते मी. तुम्ही कुठे राहता सत्यजित दादा? घरच्यांना खूप आवडतं ताई. अच्छा अच्छा. मी अमरावतीवरून. ओ, अमरावतीवरून गावंडे. अमरावतीला तुम्ही कुठे राहता? प्रॉपर प्लेस कुठला आहे अमरावतीचा? हो हो, माझ्या लाईव्हमध्ये तुम्ही आले होते, मला माहिती आहे. हां, दर्यापूर बरंच तसं तुम्ही सांगितलं होतं मला. पण काय होतं ना, खूप खूप दिवस लाईव्ह आले नाही की कसं लक्षात येत नाही. त्याच्यामुळे लक्षातच राहत नाही की कोण कुठला आहे. नेहमी नेहमी लाईव्ह येत राहिलं तर कसं लोकांचा परिचय राहतो. बट होतं काय की माझे क्लासेस चालतात कम्प्युटरचे. गावठी कोंबडी फार्म आहे बोल. हो हो हो, आठवले. आता एक एक गोष्ट आठवते मला एक एक करून. हो हां.
कसं लाईव्ह येत राहिलं तर आपले जे सबस्क्रायबर असतात ना, ते डेली आपल्या लाईव्हमध्ये येतात. त्याच्यामुळे कसं तो परिचय वाढून जातो. आणि माझं कसं, माझा बिझनेस आहे कम्प्युटर टायपिंगचा, त्याच्यामुळे मला तर येणं होत नाही. तर जास्त लाईव्ह येणं मला पॉसिबल नाही आहे, कारण मला कामं पण भरपूर असतात. त्याच्यामुळे ना मी बिलकुल लाईव्ह येऊ शकत नाही. तर बघा, एक आनंदाची गोष्ट म्हणजे बघा, दुसरे पण सबस्क्रायबर आलेले आहेत माझ्याकडे. ते सुद्धा बाहेर खाली बसूनच बघत आहे, येत आहे जात आहे, येत आहे जात आहे. पण खरोखरच तो आल्यावर मला हाय तरी बोलून जावा, मला वाटेल तरी की नाही खरोखर मला सपोर्ट होतो आहे. सत्यजित दादा, तुम्हाला कामगार दिनाच्या आणि महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. वेट पूर्ण होतो आपला, बरोबर आहे. नाही, तुमचं बरोबर आहे सत्यजित दादा, पण माझं कसं प्रॉब्लेम आहे, माझे कम्प्युटरचे क्लासेस पण असतात, सकाळी 8 वाजतापासून सुरू होतात. तर सकाळी 8 वाजताच्या आधी मला जेवढे कामं झालेत ना तेवढे उरकून घ्यावी लागतात. नंतर मग क्लासेस असतात, ते क्लासेस पण जॉईन करावं लागतात, मुलांना शिकवायचं असतं आणि नंतर मग मग स्वयंपाक वगैरे राहतो, मुलगी तिला भूक लागून जाते. सोशल मीडियापेक्षा ना आपलं काम महत्त्वाचं आहे, कारण आपली याने पण पोट भरणार नाही आहे, त्याच्यामुळे आधी पोटाकडे पण पाहावं लागेल. Thank you, thank you. धन्यवाद, धन्यवाद तुम्हाला पण आणि तुमच्या फॅमिलीलासुद्धा. <clears throat> आणि नंतर मग दिवसभराचे माझे ऑफिसचे पण कामं पेंडिंग असतात. सोशल मीडिया तर पोट भरून देणार नाही आहे ना, तर कामं पण करावं लागेल. काम खूप महत्त्वाचं आहे आपल्याला. आपण काम करू तर जगू. आता यूट्यूबचं काय आहे, माझे तर 2 चॅनल बंद पडलेत, त्याच्यामुळे तर मी खूप निराश झालेली आहे. आता हा जर आयडी चालत असेल तर मी चालवणार आहे, चालू ठेवते आहे. पण मला बिलकुल कोणी सपोर्ट करत नाही आहे. मी जवळपास खूप लोकांना सपोर्ट करते, पण भरपूर लोक मला सपोर्ट करत नाही आहे. लोकांचे मी 10-10, 12-12 व्हिडिओ वन टाईममध्ये पाठवतात, तेवढे व्हिडिओसुद्धा मी त्यांना सपोर्ट करते, पण मला कुठल्याही व्हिडिओला सपोर्ट होत नाही. अहो, लाईक कमेंट तर सोडा, माझी व्हिडिओ बघतसुद्धा नाही. तर काय झालं? काय दाखवते मला? बघा, मला मला माझी मुलगी काय ते दाखवते. अरे गांडूळ आहे ते, गांडूळ. हे बघा, हे झाड आहे गुलाबाचं. याच्यामध्ये हा हे गांडूळ आलेलं आहे बघा. <laughs> दिसते? दिसते का बघा.
अंदर चाललं मातीचं.
हा, आज चांगलं असतं ते हे ना. बघा, हे गुलाबाचं झाड आहे हे. आणि गुलाबाच्या झाडामध्ये ना हे चवळीची भाजीचं झाड लागलेलं आहे बघा.
<laughs> चवळीच्या भाजीचं झाड लागलेलं गुलाबाच्या झाडामध्ये बघा, दोन दोन झाडं लागलेली आहेत. आणि मी एक उपटून नाही, ते स्पेशल लावलेलं आहे. मला खूप आवडतात ती भाजी. हे बघा. आणि हा गुलाब ना माझा सुकून चाललेला आहे आता, बिचारा एकटाच पान पाडला, एवढंच हिरवी फांदी उरलेली आहे. बघा, माझी छोटीशी गॅलरी आहे. हो हो बघ, हो, माझी छोटीशी गॅलरी आहे आणि मी तिथे छान गार्डन बनवलेलं आहे. बघा बघा बघा, आहे ना, दिसते. हे बघा, जास्वंद आहे, लाल जास्वंद आहे, पांढरा जास्वंद आहे, बटमोगरा आहे. याला कुठलं झाड म्हणतात तर ख्रिसमसचं झाड म्हणतात बहुतेक. हा पण एक गुलाब आहे येलो कलरचा. आणि हे मोगऱ्याचं झाड आहे. हे बघा फुलं छोटे छोटे. आम्हाला माझ्या एकटीच झाडांमध्ये करावं लागतं. आणि हा गुलाब बघा. तर ही अशी माझी गॅलरी आहे. हा छोटीशीच आहे, जागा नाही आहे, कारण फ्लॅट म्हटलं की तुम्हाला माहितीच आहे, जागा खूप कमी असते आणि कमी जागेमध्ये ऍडजस्ट करावं लागतं. झाडं फुलं लावायची म्हटलं तर ती तर होतच नाही, कारण की जागा फार अपुरी असते. आता छान तर नाही आहे, पण तुम्ही छान वाटल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कारण की मला झाडं फुलं खूप खूप आवडतात, पण काय आहे की इलाजच नाही आहे मला. थोडीशी लावलेली आहे, आता कधी फुलं येतात कधी नाही येत. जेव्हा जेव्हा तुम्ही करा चालू. माझा आता मी बघा बनवलेला आहे माझा आलू भात, मसाले भात दिसतोय. हां. <laughs> तर मग माझं शिजत आलेलं आहे. आता मुलीला पण, माझ्या पण मुलीला खूप भूक लागलेली आहे. मी चिकन मटन बिलकुल खात नाही, मला आवडत नाही, कारण माझं अंग खाजवतं, मला ॲलर्जी आहे. दिसला <laughs> खाऊन घ्या, आधीच नाही घालाव. ए बाळा उठ रे, झाला आता आणू का? शिजायचा होता ना, म्हणून मग मी थोडे लाईव्ह आली. तिला राग आलेला आहे मी लाईव्ह घेऊन आलेली आहे म्हणून. हां, मी आधीपासूनच नाही खात आहे, लहानपणापासून, आणि माझ्या मुलीला पण सवय नाही लागली मग मी खात नसल्यामुळे. चला तर मग सत्यजित भाऊ, आता तुम्ही पण जेवण करून घ्या आणि आम्ही पण जेवतोय आता. शिजलाच आता भात तुम्ही तर बघितलेला आहे. बाकीची कामं पण पडलेली आहे. हो हो हो, लहानपणापासून मी खात नाही, मुलगी पण खात नाही. ओके ओके, हा ठीक आहे. मग येईल मी सायंकाळी वगैरे, संध्याकाळी बघील वेळ भेटलं तर. तसे मला बाहेर खूप कामं आहेत ऑफिसची पण, त्याच्यामुळे. चला मग, बाय.